आज मी तुम्हाला ना मार्केटमध्ये जशी चटणी मिळते ती तुम्हाला घरच्या घरी कशी बनवायची ती मी आज दाखवणार आहे. अहो, अशी चटणी जर एकदा घरात करून ठेवलीत ना, तुम्हाला छोट्या भुकेसाठी असेल किंवा मुलांसाठी काही झटपट बनवायचं असेल त्यावेळी तुम्ही जर ही घरात रेडी चटणीच असेल तर तुम्ही केव्हाही कधीही सँडविच करू शकता. जर तुम्हाला माझे व्हिडिओज बघायला आवडत असतील तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनलाही क्लिक करा. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. ज्या वाटीने मी अर्धी वाटी जी आपली आलू भुजिया आहेत ते प्रमाण घेतले, त्याच वाटीनुसार मी इथे तेवढंच एक वाटी पुदिन्याची पानं घेतलेली आहेत आणि दोन वाटी कोथिंबीर घेतली. कधीही पुदिन्याची चटणी करताना किंवा सँडविचची चटणी करत असताना पुदिन्यापेक्षा कोथिंबीरचं प्रमाण जास्त असायला हवं. आणि एक मीडियम आकाराचा आल्याचा तुकडा घेतलेला आहे, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घेतल्यात. आता हा गावठी लसूण आहे त्याच्यामुळे साल नाही काढली तरीही चालेल. चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा आपल्याला साधं मीठ घ्यायचं आहे, जास्तही घ्यायचं नाही आहे, नाहीतर आपली ती जी चटणी आहे ती खारट होऊ शकते. कारण आलू भुजियामध्ये मिठाचं प्रमाण असल्याकारणामुळे मीठ घेताना थोडंसं कमीच घ्यायचं आहे. आणि आपल्याला लिंबाचा छोटासा तुकडा घ्यायचा आहे, जास्तही मोठा घ्यायचा नाही, सगळ्यात छोटा तुकडा घ्यायचा आहे आपल्याला. आता आपल्याला चटणी करत असताना तेलाचाही वापर करायचा आहे. आता तो किती आणि का ते मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. चला तर मग पटकन आता पुढची तयारी करायला घेऊया. सर्वात आधी आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये आलं, लसूण, मिरची बारीक करून घ्यायची आहे. आता तुम्हाला वाटेल एकाच वेळी ह्या सगळ्याच गोष्टी मी मिक्सरमध्ये बारीक का नाही केल्या, त्यामागचं हेच सगळ्यात मोठं कारण आहे की सँडविचची चटणी लवकर काळी का पडते, कारण की मिक्सरमध्ये जेव्हा आलं, लसूण, मिरची बारीक व्हायला थोडासा वेळ लागतो. कोथिंबीर आणि पुदिना हे लगेच बारीक होतं, पण जितका वेळ जास्त मिक्सर चालू राहील त्याच्या उष्णतेमुळे पुदिना आणि कोथिंबीर लगेच काळपट होऊ शकते. त्यामुळे सर्वात आधी जसे मोठ्या मोठ्या गोष्टी आहेत जसं की आलं, लसूण आणि मिरची ज्याला वाटायला वेळ लागतो त्याला आधी हलकंसं बारीक करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला सर्वात शेवटी पुदिना आणि कोथिंबीर टाकून बारीक करून घ्यायचं आहे. आलं, लसूण, मिरचीचं वाटण झालं की त्यानंतर आपल्याला त्यामध्ये आलू भुजिया, मीठ, लिंबू, पुदिना आणि कोथिंबीर ॲड करायची आहे. आणि सर्वात शेवटी त्यामध्ये ना बर्फाचे दोन ते तीन तुकडे ॲड करायचे आहेत, कारण जितका थंडावा असेल ना त्यामुळे चटणीला चांगला रंगही छान येतो. आता ह्या सगळ्याच गोष्टी मिक्सर करून झाल्यानंतर सगळ्यात शेवटी आपल्याला तेल ॲड करायचं आहे. आता तेल का ॲड करायचं आहे, पुदिना थोडासा उग्र असतो त्यामुळे तेल टाकल्यामुळे ते चटणीला त्याची चव जरा बॅलन्स करते आणि चवही छान लागते आणि आपल्या चटणीला जरा एक शायनीपणा येतो आणि छान अशी स्मूथ चटणी लागते. आता पाण्याचा वापर मी किती केला, जितकी मी छोटी वाटी घेतली त्या वाटीनुसार मी दोन वाटी पाणी वापरलेले, ते पण छोटे म्हणजे चमच्यानुसार आपले चार ते पाच चमचे मी पाणी वापरलेलं आहे. आणि बघू शकता किती घट्टसर आणि किती हिरवीगार चटणी झालेली आहे. आता ही चटणी जास्त दिवस टिकून ठेवण्यासाठी मी याला छोटे छोटे क्यूब्स करून मी त्याला फ्रीजमध्ये ठेवते.
चटणी काळपटही होत नाही, ती जास्त काळ टिकून राहते आणि ती हिरवीगारही राहते. आणि तुम्हाला हवं तेव्हा जेव्हा सँडविच करायचं आहे किंवा दुसऱ्या कुठल्या पदार्थात तुम्हाला ही चटणी वापरायची असेल तेव्हा तुम्ही ती एक क्यूब काढू शकता आणि त्याचा वापर करू शकता. जेव्हा कधी असं काही करायचं असेल की त्यावेळी मी असं पिशवीने त्याला रॅप करून ठेवते, जेणेकरून त्याच्यावर बर्फ वगैरे येत नाही. तुम्ही बघू शकता आता रात्रभर मी ह्याला फ्रीजमध्ये ठेवलं होतं. सकाळी मी असं त्याला डब्यामध्ये का साठवण करून ठेवते, जेणेकरून दहा ते पंधरा दिवस हे क्यूब्स आपण केव्हाही वापरू शकता. आणि रेफ्रिजरेटरमध्ये ठेवल्यामुळे ह्याची चवही बदलत नाही आणि खूप काळ आपलंही टिकूनही राहतं. कशी वाटली ही रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपीबद्दलही काही प्रश्न असतील तेही मला कमेंटमध्ये नक्की विचारा. जर चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला तर आपला हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळींसोबत नक्की शेअर करा. पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.